2014मध्ये जशी परिस्थिती होती तशीच परिस्थिती यावेळेससुद्धा आलेली आहे. कारण मुंबईच्या याच्यातला हा जो शनी आहे आणि शनी हा राजकारणासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि शनी हा देवेंद्रजींना नेहमीच साथ देत आलेला आहे. त्यामुळे शनिग्रहाच्या याच्याचमुळे वर्चस्वामुळे बाकीच्या लोकांच्यापेक्षा म्हणजे अजित पवार म्हणा किंवा एकनाथजी शिंदे यांच्या पार्श्वभूमीवर देवेंद्रजींचा शनी अत्यंत पॉवरफुल आहे आणि तो कर्मस्थानात आहे मुंबईच्या, आणि यांच्या कर्मस्थान म्हणजे राजकारणाचं स्थान आहे. त्यामुळे यावेळची परिस्थिती फार वेगळी आहे. 100% त्यांना मुख्यमंत्री होतील असं ज्योतिषशास्त्राप्रमाणे आम्ही निदान करू शकतो.
सर, पुढचा काळ कसा राहील? म्हणजे Mahayuti मध्ये असल्यामुळे तीन पक्षांचं एकत्र आहे, त्यामुळे सगळं सुरळीत राहील 5 वर्षे की काही त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने सध्या रुसवे फुगवे आहे तर ती परिस्थिती काय सांगते?
नाही, पुढील परिस्थितीसुद्धा मला वाटत नाही. कमीत कमी 1 ते 1.5 वर्ष हा काळ चांगला आहे देवेंद्रजींना. परंतु देवेंद्रजींना 1 ते 1.5 वर्ष त्यांना खरं तर मुख्यमंत्रीपद राहायलाच पाहिजे, कारण त्यांना पुष्कळ गोष्टी आता ॲडजस्टमेंट कराव्या लागणार आहे. जरी त्यांची संख्याबळ जास्ती असलं तरी अंतर्गत जे शत्रू आहे या ग्रहांमुळे अंतर्गत जे शत्रू आहे त्यांच्यापासून त्यांना त्रास होऊ शकतो. म्हणून त्यांनी थोडं केअरफुल राहायला पाहिजे, कारण कोणाला प्रत्येकाला खुश करणं शक्य नाही आहे. प्रत्येकाला त्यांनी विधान परिषदेचे तिकीट देतो असं सांगितलेलं आहे. प्रत्येकाला 12 आमदार जे आहे त्यातले 5 आमदार तुम्हाला आम्ही देतो, त्यातल्यापैकी एकाला देतो, कारण हे राजकारण वेगळं आहे. परंतु त्यातले काही नाराज लोक त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करतील आणि गृह खातं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि देवेंद्रजींनी ते आपल्याकडेच ठेवावं असं ज्योतिषशास्त्राप्रमाणे मला तरी वाटतं. नाहीतर याचा गैरफायदा इतर पक्षातील लोकं घेऊन इमोशनल ब्लॅकमेलिंग करू शकतील असं मला वाटतं. येणारा काळ अतिशय चांगला आहे देवेंद्रजींना. मला वाटतं जर त्यांना केंद्र सरकारची जर वेळच्या वेळेस मदत झाली, सहकार्य झालं, फंड्स उपलब्ध झाले, लाडकी बहीणसारख्या योजना आणि इतर योजना त्यांनी व्यवस्थितपणे राबवल्या तर 5 वर्ष हेच मुख्यमंत्री राहतील. मला वाटत नाही एकनाथजी शिंदे किंवा अजित पवार यांना संधी मिळेल म्हणून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.